Hello friends, M P S C RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. मित्रांनो, आज एक खूपच आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तरी बातमी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जरूर शेअर करा. अख्ख्या महाराष्ट्रातल्या सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत हा ही बातमी गेली पाहिजे आणि सगळीकडे आनंद उत्सव साजरा झाला पाहिजे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर बेल आयकॉन बटन दाबलं नसाल तर नक्की तुम्ही बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याची माहिती मिळेल आणि तुम्हाला सगळ्यात पहिले व्हिडिओ बघायला मिळेल. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या अतिशय आनंदाच्या व्हिडिओला. चला तर मग काय बातमी, साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार. त्या पहिले आपण सुरुवात प्रसिद्धीपत्रक. हे बघा, हे आहे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र. हे पत्र आहे प्रसिद्धीपत्रक. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सरकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजना लागू होणार. किती इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर काय बातमी आहे, जुनी पेन्शन योजना लागू झाली असंच समजायचं. पुढे अजून काय म्हटलं, निधन झालेल्या कर्मचाऱ्यांना साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार, म्हणजे तुमच्या पत्नीला मिळणार तुमच्या मृत्यूनंतर. तर सुधारित योजनांची जबाबदारी पूर्ण करण्याकरिता कायमस्वरूपी रा विशेष राखीव निधी अठरा वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचारी तसेच शिक्षकांना मिळाला दिलासा, त्याबद्दल शिंदे सरकारचे आभार. तर आता पूर्ण पुढे बातमी वाचूया आपण. गतवर्षी मार्च दोन हजार तेरामध्ये बेमुदत संप करून सतरा लाख कर्मचारी शिक्षकांनी सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेकडे शासनाचा लक्षवेध करून घेतला होता. शासनाने देखील भविष्यातील गंभीर समस्येकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचे धोरण स्वीकारून संघटनेशी वाटाघाटी केल्या. त्यामुळे सौहार्दाचे वातावरण शासनाने या सतरा वर्ष प्रलंबित प्रश्नाचा गांभीर्याने विचार करून कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल अशा शिफारशी प्राप्त होतील या उद्देशाने सुबोध कुमार अभ्यास समिती स्थापन केली होती. कुठली समिती स्थापन केली होती? सुबोध कुमार अभ्यास समिती. सदर अभ्यास समितीने काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या आहेत. याबाबत संघटना प्रतिनिधींशी अप्पर मुख्य सचिव स्तरावर दोन वेळा सखोल चर्चा करण्यात आली. या चर्चेत सुधारित पेन्शन योजनेचा विचार करताना कर्मचारी तसेच शिक्षकांवर दहा टक्क्यांच्या अंशदानाची सक्ती असू नये अशी भूमिका सादर करण्यात आली. कमी सेवा असणाऱ्या मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास कमीत कमी रुपये दहा हजार पेन्शन मिळालीच पाहिजे असा आग्रह धरण्यात आला. मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास पुरेशी पेन्शन, उपदान, गट विमा, रजा रोखीकरण या सुविधा सर्वांना मिळाल्या पाहिजेत असा रास्त आग्रह धरण्यात आला. या सूचित मुद्द्यांवर विचार केला जाईल असे यावेळी शासनाच्या वतीने आश्वस्त करण्यात आले. आज विधिमंडळात शासनाने जुन्या पेन्शनप्रमाणे जुन्या पेन्शन इतक्या रकमेची म्हणजेच कर्मचारी शिक्षकांच्या निवृत्ती दिनांकी असलेल्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के अधिक तत्कालीन महागाई भत्ता देण्याविषयक धोरणात्मक निर्णय जाहीर केला आहे. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियासुद्धा साठ टक्के पेन्शन लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महत्त्वाचा निर्णय घेताना अंशदानाचा म्हणजेच कंट्रीब्युशन शासनाचा वाटा चौदा टक्के व कर्मचाऱ्याचा वाटा दहा टक्के ही बाब कायम ठेवण्यात आली आहे. सिंकिंग फंड शासनाचे अंशदान चौदा टक्के व कर्मचाऱ्याचा वाटा दहा टक्के यामुळे जो निधी संचित होईल त्यातून कर्मचारी शिक्षकांना जुन्या पेन्शनप्रमाणे दरमहा रक्कम अदा करणे सुलभ होणार आहे. अंशदान संचयनाच्या या योजनेतूनच सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाणे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या वाढीव खर्चामुळे शासन डबघाईस येईल या अंदाजाला सपशेल मुठमाती देणे होय. शासनाच्या चौदा टक्के कर्तव्य वाट्यात व आमच्यासाठी आम्ही दिलेल्या दहा टक्के वाट्यातून जी रक्कम उभी राहणार आहे त्यातूनच जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन हा जटिल प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होणे हे शासन व संघटना या दोन्ही बाजूंसाठी हितकारक आहे. आर्थिक संकटाचा बाऊ करणाऱ्यांना हे चोख उत्तर आहे. आज जनमानसात लोकप्रिय स्थान प्राप्त केलेल्या माननीय एकनाथराव शिंदे सरकारने विधिमंडळात जो निर्णय घोषित केला आहे त्यामुळे कर्मचारी शिक्षकांना अठरा वर्षानंतर सुधारित निवृत्तीवेतन प्रणालीत खालील लाभ प्राप्त होणार आहेत. पहिलं, सध्या कर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना ज्यांना एन पी एस प्रणालीमध्ये निवृत्तीवेतन घ्यायचे आहे किंवा राज्य शासनामार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे आहे, याबाबत विकल्प द्यावा लागेल. राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेनुसार कर्मचाऱ्याची वीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाचा पन्नास टक्के निवृत्तीवेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह अनुज्ञेय राहील. तीन, वीस वर्षांपेक्षा कमी सेवा होऊन सेवानिवृत्ती होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह दिले जाईल. चार, सेवेत असताना निधन पावल्यास किंवा रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर केले जाईल महागाई भत्त्यासह. पाच, सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर त्याला निश्चित होणाऱ्या निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के रक्कम कुटुंब निवृत्तीवेतन म्हणून अदा करण्यास मान्यता. सहा, या योजनेसाठी संचालक लेखा कोषागारे यांच्या अंतर्गत स्वतंत्र निवृत्तीवेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. त्याच्यानंतर सात, दिलेला राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. हे इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. राष्ट्रीय फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहतील. आठ नंबर, राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्यसेवेतील कर्मचाऱ्यांना ही पेन्शनचा पर्याय खुला असेल. इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर नऊमध्ये काय म्हटलं आहे, ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्याचाही पर्याय सरकारने खुला ठेवला आहे. त्याच्यानंतर दहा नंबर, निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर. अकरा, अर्जित रोखीकरण अनुज्ञेय. त्याच्यानंतर बारा, गट विमा योजनेची रक्कम अनुज्ञेय. आता काय पुढे काय म्हटलेलं आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, तर सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीचे निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी शासनाने सुधारित पेन्शन योजनेबाबत घोषित केलेल्या निर्णयाचे सावधान सावधतेने स्वागत केले आहे. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की शासनाने कर्मचाऱ्यांच्या संचित दहा टक्के अंशदानाचा सहानुभूतीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे. निवृत्त होणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यास या दहा टक्के संचित रकमेतून जीवन वेतन म्हणून किमान साठ टक्के परतावा मंजूर करणे न्यायाचे ठरेल. सदर परताव्याची रक्कम मिळवणे ही मागणी पुढील संघर्षास कारणीभूत ठरू शकते. म्हणजे अजूनही एक मुद्दा बाकी आहे की ज्यात क्लॅरिटी नाही किंवा सरकारने मंजूर केलेलं नाही. तर आता बघा, हे विश्वास काटकर यांचं सहीचं हे पत्र आहे मित्रांनो. निमंत्रक समन्वयक समिती महाराष्ट्र राज्य तसा सरचिटणीस मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रात शेअर झाला पाहिजे. नमस्कार.